shrirampur विधानसभा मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी घडत असताना shrirampur विधानसभा मतदारसंघातून सर्वात मोठी बातमी समोर येत असून shrirampur विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर काल मध्यरात्री गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार भाऊसाहेब कांबळे हे अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर उभे असताना अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची माहिती भाऊसाहेब कांबळे यांनी दिली असून भाऊसाहेब कांबळे यांनी shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून आपल्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी shrirampur विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा आहे आणि अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेट समोर अज्ञात व्यक्तींनी माझ्यावरती माझ्या गाडीवरती गोळीबार केला आणि म्हणून या ठिकाणी मी पोलीस स्टेशनला मी माझी अ, केस नोंदवायला आलेलो आहे.